बालपणीच कीर्तन, अभंगाचे बाळकडू मिळाले. त्यातून संगीताची आवड निर्माण झाली. ती जोपासू लागली. या आवडीतूनच सवड काढून विविधांगी गाणी गुणगुणू लागली. हळूहळू गल्लीतील महिलांसमोर गाऊ लागली. गल्लीतून सुरू झालेला हा प्रवास आज महानगर मानिनीच्या मंचावर महागायिका होण्याच्या स्वप्नापर्यंत येऊन ठेपला आहे. वादळ वाटा तुडवत स्वप्न साकारण्यासाठी एक पाऊल पुढं टाकणारं नाव आहे ते विजयमाला प्रवीण महाजन राऊत यांचं. समाजसेवा, अध्यात्म यात रमलेले गोपाळ महाजन या शेतकऱ्याची ही कन्या. बाथरूम सिंगर असलेला हा गोड गळा आज हजारो रसिकांच्या गळ्यातील ताईत बनत आहे. बारावीचे शिक्षण घेतानाच जयमाला यांच्या गळ्यात वरमाला पडली. संसार थाटला. तीन चिमुकल्यांची बहरलेली संसारवेल फुलवली. छंद जोपासत राहिली. स्पर्धेत उतरली. कोणत्याही प्रकारचे शास्त्रीय संगीताचे धडे न घेता जयमाला यांनी दणक्यात सादरीकरण केलं. परीक्षकांच्या मनावर गारूड केलं. या महाअंतिम सोहळ्यातील जयमाला आपल्याच गळ्यात पडणार हा ठाम विश्वास. रसदार आणि कसदार स्वरांची अनुभूती देणारी ही गायिका आपला सांगीतिक प्रवास करत आहे. वडील गोपाल यांनाच त्या गुरु मानतात. आई, वडील, पती यांच्या प्रोत्साहनामुळे त्यांच्या कंठात प्राण आले. आपल्या एकुलत्या एक भावास देवाने लवकर हिरावून नेलं ही खंत, अतीव दुःख पचवत विठुरायाशी याच गोष्टीवर भांडत त्यास भावना वश करतात. जीवनात काहीतरी करून दाखवणारच हा ध्यास. दर्दी, गर्दी आणि टाळ्यांची भूक असलेल्या जयमाला राऊत महाजन यांना आपलं महानगर मानिनी महागायिका स्पर्धेच्या अंतिम सोहळ्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.